माजलगाव शहरामध्ये घडलेले बाबासाहेब आगे खून प्रकरण ताजे असतानाच अंबाजोगाई तालुक्यातील सनगाव या ठिकाणी आणखी एक संतापजनक घटना घडली आहे. अंबाजोगाई सत्र न्यायालयामध्ये वकिली करणाऱ्या एका तरुणीला शेतामध्ये रिंगण करून अमानुषपणे मारहाण करण्यात आली आहे. गावातीलच 10 ते 12 जणांनी हे कृत्य केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. अंबाजोगाई तालुक्यातील हे गाव त्याच kaij मतदारसंघामध्ये येते, ज्या मतदारसंघामध्ये संतोष देशमुख यांचा खंडणी प्रकरणातून खून करण्यात आला होता. यासोबतच अगदी लहान लहान गोष्टींना जातीय किनार देणाऱ्या बीड जिल्ह्यातील या घटनेला केवळ ध्वनी प्रदूषणच कारणीभूत आहे की आणखी काही, याचा सविस्तर आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी सोमनाथ आणि तुम्ही पाहतात insight marathi. मुळात ही घटना जरी आज समोर आली असली तरी या घटनेची पार्श्वभूमी 2 महिन्यापूर्वीपासूनची आहे. मराठवाड्यातील अनेक भागात अखंड हरिनाम सप्ताह सोहळे हे साधारणतः उन्हाळ्यामध्ये पार पाडले जातात. त्यासोबतच पवित्र रमजान महिना देखील याच कालावधीत होत असल्यामुळे मस्जिद आणि मंदिरावरील भोंगे याचा विद्यार्थी आणि वृद्धांना होणारा त्रास हा नेहमीचाच झाला आहे. पेशाने वकील असलेल्या ज्ञानेश्वरीला या भोंग्यांचा त्रास असह्य झाल्यामुळे तिने त्याची तक्रार सरपंचासह ग्रामविकास अधिकाऱ्याकडे केली होती. मात्र त्यांनी या गोष्टीला कुठलाही प्रतिसाद दिला नाही. याउलट त्यांनी तिलाच आम्ही धार्मिक सण उत्सव साजरे करायचे की नाही असं म्हणत धमकावलं आहे. इतकेच नव्हे तर संबंधित तरुणीच्या घरासमोर त्या ठिकाणी पिठाच्या 3 गिरण्या देखील उभारण्यात आल्यामुळे त्याचाही त्रास त्या तरुणीच्या कुटुंबियांना होतो आहे. नंतर या संदर्भातील तक्रार संबंधित पोलीस स्टेशनला केल्यावर तिला त्या ठिकाणी न्याय मिळाला. तर इकडे सरपंच आणि इतर काही तरुण मंडळींनी आमची पोलिसांकडे का तक्रार केलीस असं म्हणत तरुणीला शेतामध्ये रिंगण करून बेदम मारहाण करण्यात आली आहे. याशिवाय मारहाण इतकी केली गेली की संपूर्ण शरीर त्या ठिकाणी काळं निळं पडलं. या संबंधीचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर समाज माध्यमांमधून याविषयीचा तीव्र संताप देखील त्या ठिकाणी व्यक्त केला जात आहे. या तरुणीच्या शरीरावर जखमा पाहिल्यानंतर संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणाची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. देशमुखांनाही अशाच प्रकारची अमानुष मारहाण करण्यात आली होती. घडलेल्या घटनेवर राजकीय प्रतिक्रिया येत असून राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या जितेंद्र आव्हाड यांनी या संदर्भात ट्विट करत तर अजित पवार यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. बीड जिल्ह्यातील बिघडलेला सामाजिक सलोखा आणि गुन्हेगारांना पोलिसांचा त्या ठिकाणी नसलेला धाक यामुळे या गोष्टी प्राधान्यानं होत असताना बघायला मिळत आहेत. बीड जिल्ह्यात अगदी ग्रामपंचायतीमध्ये एखाद्या पॅनलच्या विरोधात काम केलं तर त्याचा बदला म्हणून पुढील 5 वर्ष त्या ठिकाणी त्याला त्रास दिला जातो. हे प्रकरण त्याच प्रकारात मोडते का असंही विचारलं जात आहे. याशिवाय जातीपातीसह दोन धर्मामध्ये देखील तेढ निर्माण करण्याच्या गोष्टी या ठिकाणी घडताना बघायला मिळतात. मस्जिदमध्ये जिलेटिनच्या कांड्यांनी स्फोट घडून आणल्याचा प्रकार देखील नुकताच या ठिकाणी घडला होता. मात्र सध्याचा प्रकार हा अत्यंत गंभीर असून इतरांना न्याय मिळवून देणाऱ्या या वकील तरुणीच्या मदतीसाठी राज्यातील वकील बार पुढे येतो का हे बघणं महत्वाचं असणार आहे. याशिवाय हे प्रकरण प्राथमिकरित्या संघटित गुन्हेगारीचं असून त्याविरोधात महाराष्ट्र गुन्हेगारी नियंत्रण कायदा अर्थात त्या ठिकाणी मकोका अंतर्गत गुन्हा का नोंदवला जाऊ नये असा हे प्रश्न विचारला जात आहे. याविषयीची तुमची मतं कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की कळवा. आमच्या insight marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.